अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
भाऊ, तुम्ही कुठून आले?
आलमे.
आलमे.
हो.
काय बिबट्याची परिस्थिती?
आज दिसतात अहो, 2-3 दिवसांनी एकदा तरी बिबट्या दिसतो आमच्याकडं.
काय केलं पाहिजे हो बिबट्याचा उपाय?
काय नाही, थोडं जरा वन हे ना वन समिती त्यांनी थोडं जरा काळजीपूर्वक काम केलं पाहिजे. जिथं तक्रारी तिथं तातडीने पिंजरे वगैरे लावून थोडी त्याची काय उपाययोजना करता येईल ती केली पाहिजे बुवा. बाकी काय.
असे पकडले पाहिजेत बिबटे आणि पकडून परत दुसरीकडे सोडून दिले पाहिजेत.
हो, नक्कीच. सोडले नाही तरी चालतील, त्यांच्या पद्धतीने व्यवस्थित असं व्यवस्थित संरक्षण अशा ठिकाणी ठेवले पाहिजे.
आपले आमदार महोदय म्हणतात काही महिन्यात मी बिबटमुक्त तालुका करणार.
त्यांना शुभेच्छा केल्या तर लवकरात लवकर करावा अशी विनंती आहे.
लवकरात लवकर करावा. काय टोमॅटोची परिस्थिती?
हाय सध्या तरी म्हणजे मानावं असं मार्केट नाहीये, परंतु खर्चाच्या मानाने परवडत नाही. पण जरी असं राहिलं तरी बरे दिवस आहेत तसे.
असे बरेच दिवस. आपली किती लागवड आहे?
हो, 2 एकर आहेत.
2 एकर आहे.
हो,
काय भाव मागतायत आज?
आमची सावची आहेत, जातात 300, 350, 325 पर्यंत.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काय नाही, मार्केट कमिटीचं काम तसं चांगलं आहे, पण त्याच्यात पण अजून थोडी सुधारणा काय करण्यात आली. व्यापारी वर्ग काय नाही, व्यापारी वर्गांना जरा व्यवस्थित जरा शेतकऱ्यांची काळजी घ्यायला सांगितली म्हणजे जरा बरं राहील.
काय सुधारणा केली पाहिजे?
बाकी काय, शेतकरी सुखी तर देश सुखी, बाकी काय.
आता तुम्ही काय बोलत नाही, काय तुमची काय सूचना आहे?
काय ना, मार्केट कमिटीचं काम चांगलंच आहे.
अच्छा, मार्केट कमिटीचं काम चांगलं आहे. मग आता टीका होते की मार्केट कमिटीनं जी जागा घेतली 13 एकर, सॉरी 10 एकर, ही जास्त दराने घेतली, मार्केट कमिटीच्या पैशाचं नुकसान झालं.
नाही, आता तो त्यांच्या लेवलचा विषय आहे, ते त्यांनाच माहिती असेल ना हो.
पण मार्केट कमिटीला जागा पाहिजे की नाही?
जागा पाहिजे ना, जागेची गरजच आहे.
पाहिजे मग.
आता तो कसं त्यांच्या लेवल
मग आता परवा शरददादांनी इथं मोर्चा आणला होता, पणन मंत्र्यांकडे अपील केलं, परत इथं मोर्चा आणला, कसं पाहता?
त्या बाबतीत नाही आपण बोलू शकत. आता ते कसे वरच्या लेवलचे,
त्यामुळे एकीकडे पणन मंत्र्यांकडे तक्रार केली, त्याला जैसे ते मंत्र्यांनी आदेश दिला आणि तरी आमदार महोदय इथे मोर्चा आणतात. लोकांनी काय समजायचं? म्हणजे मंत्र्यांवर विश्वास नाही का काय?
त्या बाबतीत नाही आपण बोलू शकत.
भाऊ, तुम्ही काय सांगताय की युवक म्हणून
कशाबद्दल
जी 10 एकर जमीन खरेदी केली,
नाही, तसं पाहिलं तर मार्केट यार्डला जागेची गरज पण आहे. थोडं विश्वासात घेऊन गेला असतं तर अगदी उत्तम झालं असतं, परंतु झालं ते पण काय शेतकऱ्यांना किंवा बाकीचे विरोधक विरोधक
कोणाला विश्वासात घ्यायचं? आणि मार्केट कमिटीला जागा घेण्याचे अधिकार आहे, तर ती जास्त दराने खरेदी असेल,
हो बरोबर.
त्यांच्या पद्धतीने
आता कसं होतं,
शासन कारवाई करेल ना.
हा या बाबतीत
ज्या त्या दृष्टिकोनाने जिथं तिथं मार्केटची परिस्थिती असेल त्यानुसार जागा त्यांनी घेतलेली असणार. जी जागा घेतली त्यांनी ती काही बुवा 2 रुपयाला घेतली आणि 4 रुपये दाखवले तर असं काय केली नाही, बरोबर ना?
तर नारायणगाव सारख्या ठिकाणी तर असू शकतो रेट असा.
त्याच्यामुळे काय म्हणजे
मग याच्यामध्ये काहीतरी राजकारण दिसतंय.
100% थोडं त्याला राजकारणाची एक झालरच म्हणावं लागेल.
राजकारणाचा वास येतो याच्यामध्ये.
राजकारणाचा वास येतोय. शरददादा सोनवणे, संजयराव काळे आणि सगळी मंडळी बघा, ही प्राथमिक शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत. याच्यामध्ये राजकारणाचा वास येतोय असं म्हणतायत. आता खरंच राजकारणाचा वास येतोय की नाही येत हे संजयराव काळे तुम्हाला आणि आमदार शरददादा सोनवणे तुम्हालाच माहीत.
त्यानुसार तर असं नक्की वाटतंय बा कुठेतरी राजकारणाचा वास येतोय या म्हणजे घडामोडींना नाही का. म्हणजे असं आपण नाही का म्हणतो एखाद्याचं काहीतरी दिल्यावर तोंड गप होते, असं काही ठिकाणी मला म्हणजे ज्या बातम्या ऐकतोय मी त्याच्यातून मला पाहायला मिळालेले बुवा.
कोणाला काय दिलं तर
नाही कुणाला काय दिलं ते म्हणण्यापेक्षा बुवा वाणी साहेब काल ओरडत होते, आज ओरडायचे बंद झाले, त्याच्या मागचं काहीतरी कारण असायला पाहिजे. नाही आमचा प्राथमिक अंदाज आहे माझा वैयक्तिक.
आपल्या सुरेश वाणी ओरडत नाही का?
नाही नाही, एक कारण सांगतोय, तुम्ही काल जेवढ्या जो
सुरेश वाणी साहेबांचं काम चांगलं आहे तालुक्यात, म्हणजे रोजचे अपडेट पण
नाही, म्हणजे तुमच्या सुरेश वाणींबद्दल तक्रार आहे.
नाही नाही सुरेश वाणी किंवा योगेश शिंदे, योगेश जो काल ओरडत होता तो आज ओरडायचा शांत झाला.
मग सुरेश वाणी ओरडत नाही असं म्हणायचं का?
नाही असं नाही म्हणत तुमची जी मुलं नाही नाही, एक सुरेश वाणी काय योगेश शिंदे फॉर एक्झाम्पल मी सांगितलं बा आज, हो उदाहरण सांगितले मी.
मग काय तुम्ही सुरेश वाणींचं नाव घेतलं म्हणजे काय नेमकं? अशा उदाहरणार्थ सांगितलं, माझ्याबद्दल काही शंका नाही ना?
नाही तुमचं काय म्हणजे अगदी योग्य आहे तुमच्या कामाबद्दल प्रत्येक पुढे तुम्ही ना दररोज मार्केटला येऊन आहे ना अशी बाजारभावाची अपडेट दिली ना बा आपल्या जुन्नर मध्ये काय संपतंय, बाहेरचे पण लोक नक्की माल जो बाहेर येतोय बीड त्या साईडनी बारामती साईडनी जो माल येतोय ते पण काहीतरी मोबाईलवर पाहत असतील बुवा आज नारायणगाव मार्केट काय झाली, त्यानुसार मग त्यांना पण थोडी अपेक्षा का इच्छुकता असती बुवा.
तुम्ही एक जागरूक पत्रकार आहे. वाणी साहेब, तुम्ही जिथं अन्याय होता तिथं पटकन धावून जातो, हे मात्र म्हणजे वाखाणीच आहे तुमचं.
हा, हे महत्वाचं आहे.
नाही, आता ते आपलं कामच आहे.
बरोबर.
कधी कधी इथले शेतकरी असं म्हणतात की बाबा तुम्ही बातम्या केल्यामुळे बाहेरचे शेतकरी टोमॅटो विक्री करायला येतात आणि मग स्थानिक लोकांवर.
नाही ते चुकीचं आहे, ते चुकीचं आहे साहेब. काय होतं, ज्याचा माल आहे प्रत्येक शेतकऱ्याला अपेक्षा असते बुवा माझे 2 रुपये झाले पाहिजे. मी नारायणगावला आणलाय, उद्या बसवंतला पण नेऊ शकतो, नगरला नेऊ शकतो, पुण्याला नेऊ शकतो, मुंबईला नेऊ शकतो.
कुणी कुठे जाऊ शकतो माल
शेवटी शेतकऱ्याला काय असतं 2 रुपये कुठून पण झाले पाहिजे, तीच अपेक्षा असते.
आता तुमचं गाव कुठलं म्हणले?
आलमे हो
आलमे, अंकुश आमलेंच्या भागातलं.
हा, टिंगोर
हो नक्की
काय अंकुश आमलेंना परत संधी मिळेल का?
100% त्यांच्याशिवाय पर्यायच नाही आमच्या गटाला.
100%.
पर्यायच नाही.
नाही बिलकुल नाही.
विकास राऊत,
नवीन चेहरा आहे पण नाही अंकुश शेठ,
नाही, ते नवीन शहर आहे, त्यांचं नाही सांगता यायचं आम्हाला.
अंकुश
ते पंडित मेमाणे वगैरे
अंकुश शेठ नाही नाही काय नाही. अंकुश शेठ म्हणजे अंकुश शेठने दगडाला गण लावला ना त्याला देव मानू आम्ही, बस संपला विषय.
शेटला प्रचार पण नाही करावा लागेल.
हा बस 100% नाही लागणार.
प्रचार पण करावा लागणार. तालुक्याचे आमदार कोण आहे?
शरद दादा सोन अमोल कोल्हे
खासदार कोण आहेत? खासदार साहेबांचं कामकाज कसं आहे?
ते काय म्हणतात ना ते पडद्यामागचे हिरो ते असं मला म्हणावं लागेल. दिसती नाही जनतेत जास्त, पण काहीतरी करतात मागून असं, पण त्यांनी जनतेत राहायला पाहिजे ना असं माझं वैयक्तिक मत आहे थोडं.
दिसत नाही. आणि आमदार शरददादा सोनवणे यांच्याबद्दल काय मत आहे?
काय नाही चांगलं आहे काम त्यांचं पण.
त्यांचं कुठं वाईट आपण
थोडं
त्यांचे काम चांगलं आहे.
चांगलंच आहे.
माजी आमदार अतुल बेनके यांचं?
त्यांचं तर त्यांच्यापेक्षा चांगलंच आहे, त्यांचा विषयच नाही काय.
एकच नंबर आहे.
आणि सत्यशील दादा शेरकर?
हाय आहे ते आपलं कारखानदारी त्यांची जोरात चालू आहे, काय विषय नाही.
सभापती संजय काळे?
नाही, काळे साहेबांचं पण बाजार समिती व्यवस्थित आहे. बाबा तर सर्वसामान्य जनतेचं कसं भलं होईल याच्याकडे त्यांचं लक्ष दिलं पाहिजे, बाकी काय.
सुरेश वाणींचं काम कसं आहे?
सुरेश वाणी जिथं कमी तिथं काय म्हणतात ना, ज्याला नाही कोणी त्यांना सुरेश वाणी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.